shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा फेब्रुवारी, वार budhwar आणि आज आलेली आहेत maghpornima. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिना हा अत्यंत शुभ पवित्र मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण येतात आणि maghpornima हा त्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. कुंभमेळ्यामुळे यंदाच्या वर्षी माघ पौर्णिमेचे महत्त्व हे अनेक पटीने वाढल्याचे सांगितले जाते. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानाने धुतली जातात असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी गंगा स्नान केले जाते. तसेच या गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात आणि म्हणून स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख, दारिद्र्य, क्लेश दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग सुद्धा जुळून आलेले आहेत. या दिवशी कुंभ राशीत बुध ग्रहासह सूर्याचाही संयोग होणार आहे. यामुळे बुधादित्य योग तयार होत आहे. याशिवाय या पौर्णिमेला गजकेसरी योग सुद्धा जुळून येत आहे. सर्वार्थ सिद्धी योगासह यंदा maghpornima जी आहे तर ती आलेली आहे. असे म्हटले जाते की या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येत असतात. त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धन, धान्य, समृद्धी आणि आशीर्वाद प्रदान करत असतात. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण रात्री बारा वाजेपर्यंत ही पौर्णिमा तिथी पाळली जाते. त्यामुळे आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो तर ते रात्री बारा वाजेपर्यंत देखील करू शकतो. परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे, तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेला आपण आपल्या देवघरासमोर दिवा लावत असतो आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, परंतु हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला आज दिवसभरामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे किंवा तुम्ही याला उपायसुद्धा म्हणू शकता. तर बघा, आज आपल्याला एक तांब्याचं भांडं जे असतं म्हणजे तांब्याचा जो कलश असतो ना तो घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आवर्जून थोडंसं गंगाजल टाका, नसेल तर हरकत नाही. आणि यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे. कापराची वडी जी आहे तर ती अगदी बारीक करून त्याची पूड तयार करून घ्यायची आहे आणि ती पावडर त्या कलशामध्ये टाकायची आहे. यानंतर न हे पाणी जे आहे ना हे आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर, घराच्या मुख्य दरवाजावरती, आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे हे पाणी जे आहे ना ते तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. आपलं संपूर्ण घर जे आहे तर ते पवित्र होतं आणि कापूर जो आहे तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून हा एक उपाय दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करायचा आहे. आता संध्याकाळी आपल्याला घरात कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये का जाळायची आहे? तर पहा, पौर्णिमा ही तिथी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, यामुळे घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, तर या सर्व कारणांमुळे आपल्याला समजते की घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असतो का? तर नाही. घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, तसेच कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा मुलं सतत चिडचिड करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल, मुलं हट्टीपणा करत असेल, किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरी चालेल. या मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर या कापरावरती आपल्याला तीन अखंड हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. हिरवी वेलची आणि लवंगा या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. यानंतर ना आपल्याला यावरती एक तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणत असतो, हा तेजपत्ता आपण खास करून आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो. परंतु हा तमालपत्र जो आहे तर हे नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी, दरिद्री दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. त्यामुळे तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा तमालपत्र जे आहे तर ते वापरले जाते. तर एक तमालपत्र आपल्याला या कापराच्या वरती ठेवायचं आहे. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी ही तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. चिमूटभर पिवळी मोहरी हातात घेऊन घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून लहान मुलांवरून, घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही मोहरी उतरवून घ्यायची आहेत. एकच चिमूटभर मोहरी जी आहे तर ते घेऊन सर्वांवरून तुम्हाला उतरवायची आहेत. वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. यानंतर ही मोहरी सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती टाकायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आता हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर ना काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं, त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये सगळीकडे याचा धूर फिरवायचा आणि यानंतर हे भांडं काही वेळासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा नेऊन ठेवायचं आहे.
काही वेळाने ते भांडं तिथून पुन्हा उचलून घ्यायचं आहे, आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि देवघरासमोर हे भांडं ठेवून या मंत्राचा जप तुम्हाला करत राहायचं आहे. जेव्हा हे भांडं शांत होईल, त्यामध्ये जी काही थोडीफार राख तयार होईल तर ती राख जी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती थोडी थोडी लावायची आहेत. थोडीशी राख घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तर तसं ते पाणी उंबरठ्यावरती तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि यानंतर त्या प्लेटमध्ये किंवा त्या पंतीमध्ये थोडंसं पाणी ओतून तुम्हाला तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा घराच्या बाहेर जर तुम्हाला ते टाकायला जागा असेल तर साईडला एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये कितीही मोठे दोष असेल, कितीही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील आणि घराची, मुलांची, पतीची अगदी जोरदार प्रगती होईल. घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही कोणतेही उपाय करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने कोणतेही उपाय किंवा सेवा करू नये. घरातील इतर कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर दर पौर्णिमेला एक महत्त्वाचा उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. या दिवशी जर तुम्हाला कर्पूर होम करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. कर्पूर होम हा अत्यंत प्रभावी मानला जातो. हा कर्पूर होम कसा करायचा असतो, यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा नारळ हातामध्ये घेऊन किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला हा कापूर त्या नारळावरती ठेवून प्रज्वलित करायचा. यानंतर ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रात तुम्हाला जप करायचा आहे. तसेच तुम्हाला या कापुराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये देखील फिरवायचा आहे आणि पुन्हा नारळ हा देवघरासमोर तुम्हाला घेऊन यायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर हा शांत झाल्यानंतर तो नारळ एक तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी विसर्जित करू शकता किंवा तो तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवून द्या. पुढच्या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येईल तर त्या पौर्णिमेला पुन्हा त्याच नारळावरती तुम्ही कापराच्या वड्या ठेवून हा कर्पूर होम जो आहे तर तो करू शकता. तर हा कर्पूर होम सुद्धा खूप प्रभावी आहे. बऱ्याच जणांनी हा कर्पूर होम जो आहे तर तो केलेला आहे आणि याचा त्यांना फायदा देखील झालेला आहे. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. शक्य असेल तर दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी एक केला तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.